संजय राऊत यांच्या बोलण्यावरती सध्या या राज्याची जनता मुळीच विश्वास ठेवत नाही आहे. ते जे काही म्हणाले ते मी सुद्धा ऐकलं. निष्ठा, विचार, आचार, डरपोक या गोष्टींचा त्यांनी उल्लेख केला. आता बाळासाहेबांच्या नंतर शिवसेनेला जर कुणी जिवंत ठेवलं असेल तर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. जे बाळासाहेबांचे विचार होते, आचार होते, निष्ठा होती जनतेवरची, ती संपूर्णपणे जागृत आणि जिवंत ठेवण्यात आणि त्यांचे विचार पुढे नेण्यात आत्ताची जी आमची काही शिवसेना आहे त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केलेले आहेत आणि सुरू ठेवलेले आहेत. ज्याप्रमाणे त्यांनी म्हटलं की एकनाथ शिंदे जे डरपोक आहेत, ईडी आणि CBIच्या भीतीने ते भाजपामध्ये पळून गेले, तर आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्यासारखा निडर व्यक्ती आज या Maharashtra मध्ये शिवसेनेमध्ये सापडूनसुद्धा शोधूनसुद्धा मिळणार नाही, हे मी ठामपणे आपणास सांगू शकेन. आणि राऊत जे आहेत हे दर दिवशी उठतात आणि काही ना काही मनोरंजन करण्याचं जे काही काम करत असतात, त्याने जनता तेवढ्या वेळेकरता मात्र खुश असते, परंतु त्यांचे जे काही बोलणं आहे याला कुणीही काडीची सुद्धा किंमत देत नसतं.
मुख्यमंत्र्यांच्या नगरविकास खात्यावर आरोप केला आहे. नाशिकमध्ये 800 कोटी रुपयांच्या भूसंपादन घोटाळ्याचा उल्लेख केला आहे, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया?
आत्ताच मी म्हणालो, संजय राऊत हे दर दिवशी सकाळी सकाळी उठतात आणि गार्डनमध्ये जाऊन उभे राहतात कॅमेरासमोर आणि काय वाटेल ते प्रेस कॉन्फरन्स करत असतात. आता जो व्यक्ती स्वतःच पत्रा चाळीच्या हजारो कोटींच्या घोटाळ्यामध्ये बरबटलेला आहे आणि जामिनावरती सध्या तो बाहेर सुटून फिरत आहे, तेव्हा त्याला त्याच्या बोलण्याला किती किंमत द्यायची आणि किती नाही हे जनता, मुंबईची जनता, Maharashtra ची जनता ओळखून चुकलेली आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावरती आता आरोप करायचे आणि जनतेचं मत संभ्रमात टाकायचं हा राऊत यांनी केलेला हा एक प्रकार आहे, बाकी इतर काही नाही. संजय राऊत यांचं हे विधान म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती जनतेला कसं तरी करून याच्यामध्ये गुंतवून टाकायचं आणि आपल्याला काही मतदान होतं का हे पाहायचं. परंतु गेल्या 2 वर्षामध्ये या राज्यामध्ये जी काही विकासाची आणि प्रगतीची कामं या महायुती सरकारमार्फत केलेली आहेत हे जनता ओळखून आहे. या Maharashtra च्या विकासाकरिता जनतेने ठरवलेलं आहे की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्या पाठीशी उभं राहायचं आणि महायुती जी काय आहे या राज्यामध्ये तिलाच मतदान करायचं. तेव्हा कितीही आरोप केले राऊतांनी तरी जनता त्या आरोपांना काडीची सुद्धा किंमत देणार नाही.